या न्यूज बुलेटिंगचे सहप्रायोजक आहेत गोकुळ सुप्रसिद्ध भजन सम्राट गायनाचार्य कैलासवासी पंडित बाबुराव शिंदे पोरगावकर यांच्या तिसाव्या पुणेरथेनिमित्त शास्त्रीय गायन भजन सेवा संगीत सभा गुढे पाचगणी तालुका शिराळा येथे झाली यामध्ये अहमदनगरचे भजन सम्राट पंडित बाळासाहेब वाईकर व शास्त्रीय गायक पंडित कुमार वाईकर यांनी भजन गायन सेवा सादर केली त्यांच्या भजन सेवा व शास्त्रीय गायनाला रसिकांनी प्रतिसाद दिला भोसले आनंदा सुतार ओंकार थोरात मसूर डोंबाळे गोरख डवरी भगवान काटकर गगन बेर्डे अनिल मोरे सुनील सुतार आदित्य सुतार सोहम सुतार आणि आरळा परिसरातील भजनी मंडळांनी गायन साथ दिले यावेळी माझे वडील गायनाचार्य पंडित बाबुराव शिंदे बोरगावकर एक नामवंत शास्त्रीय व भजन गायक कलाकार होते महाराष्ट्रभर त्यांचे चक्री भजनाचे कार्यक्रम व्हायचे गेली तीस वर्षे त्यांच्या आठवणी पित्यर्थ आम्ही भजन संगीत सेवा देत असल्याचे सुप्रसिद्ध लोकशाहीर मुरलीधर शिंदे बोरगावकर यांनी सांगितलं आयोजक कालिदास शिंदे मुरलीधर शिंदे यांनी कलाकारांचे स्वागत केले शिंदे परिवाराचे सहकार्य लाभले अनिल मोरे यांच्या खुमासदार निवेदनाने कार्यक्रमात रंगत आणली